ठाणे शहरात मागील काही दिवसांपासून पडत असलेल्या पावसामुळे शहर उपनगरांमध्ये भिंत कोसळण्याच्या घटना सातत्याने घडत आहेत. या घटनांमध्ये अनेकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. अशीच एक घटना दुपारच्या सुमारास घडल्याचं उघडकीस आलं आहे. शहरातील वागळे इस्टेट भागामध्ये असलेल्या एका कंपनीची सुरक्षा भिंत कोसळली असून या भिंतीशेजारी उभ्या असलेल्या वाहनांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. या घटनेमध्ये तब्बल 9 वाहनांचं नुकसान झालंय. दरवर्षी पावसाळ्यात भिंत कोसळणे तसेच वृक्ष उन्मळून पडण्याच्या घटना मोठ्या प्रमाणामध्ये घडत असतात. यासाठी ठाणे महानगरपालिकेकडून धोकादायक इमारती, वृक्ष यांची यादी तयार केली जाते. मात्र अनेक वेळा त्यांच्यावरती त्वरित कारवाई होत नाही. अनेक भिंती जुन्या असून त्यांची देखभाल केली जात नाही. परिणामी पावसाचे पाणी भिंतींमध्ये झिरपून त्यांची संरचना कमकुवत होते आणि कोसळण्याचं प्रमाण वाढते. याच पार्श्वभूमीवरती वागळे इस्टेट भागातील रामनगर परिसरात असलेल्या बॉम्बे ट्रान्सपोर्ट या कंपनीच्या सुरक्षा भिंतीचं काम सुरू होतं. या कंपनीची भिंत अंदाजे 95 फूट लांब व 12 फूट उंच होती. या सुरक्षा भिंतीच्या बाजूला असलेल्या रस्त्यावर परिसरातील नागरिकांनी वाहनं उभी केली होती. रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या वाहनांवरती ही भिंत कोसळल्याने वाहनांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. सुदैवाने यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. मात्र तब्बल 9 वाहनांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. त्यामध्ये 7 दुचाकी आणि 2 रिक्षांचा समावेश आहे.
तर कंपनीने मागणी मान्य केलीच पाहिजे. कंपनीला आता कळायला पाहिजे होतं की बाबा, जेव्हा त्यांनी काम चालू केलं तेव्हा स्थानिक जे लोक आहेत त्यांना त्यांनी विश्वासात घेऊन ते भिंत कशी आहे ते भिंतीचं येऊन त्यांनी पाहणी, त्यांच्या माणसाला पाठवून त्यांनी पाहणी केली पाहिजे होती आणि त्यानंतर त्यांनी काम चालू केलं पाहिजे होतं. आणि आता ते जे लोकांचं नुकसान झालेलं आहे ते त्यांनी भरून दिलं पाहिजे. हे आज नाही दिलं तर आम्ही सगळे मिळून त्याच्यावर आंदोलन करणार.
खरं म्हणजे हा अपघात आहे. अपघात झाल्यानंतर प्रथम जे फायर ब्रिगेड असेल, MSCB असेल, आपत्कालीन विभाग असेल, ह्या सगळ्यांना सुरुवातीला आम्ही ताबडतोब बोलवलं तर ते आले माहिती पडल्यानुसार. आणि जे नुकसान झालं आहे तर नागरिकांच्या वतीने नागरिकांकडनं आम्ही आणणार. नागरिकांची जी जी अपेक्षा आहे की त्यांना साधी त्यांची इच्छा आहे की त्यांची जी रिक्षा गेली ती मिळावी. साधा विषय की त्यांचं पोटच त्याच्यावर आहे, त्यामुळे त्यांच्या काही वेगळ्या अपेक्षा नाहीत आमची हे मिळालं म्हणून आम्हाला 2 रिक्षा द्या असं काही नाही आहे. एक रिक्षा आमची गेली तिच्यावर आमचं पोट चालतं, गाडीला गाडी द्या एवढंच मागणी आहे.
गाडीला गाडी
आणि नाही दिलं तर मग काही ना काही पुढे आंदोलन करावंच लागणार.
नुकसान झालंय तेवढं आमचं भरपाई करून द्यावी. आमची जशी गाडी गेली तशी, आणि एक वर्ष पण नाही झालं गाडीला घेतलेलं. आता त्यांनी आधी सूचना करायला पाहिजे होत्या. इथे मुलं बाळं खेळतात, त्यांच्यावर जर पडलं असतं तर काय झालं असतं? एखाद्या माणसाचा जर मृत्यू झाला असता तर ते भरपाई करून दिली असती का? जे गाड्या गेल्या तेवढ्या सगळ्या आम्हाला भरपाई करून नवीनच्या नवीन हव्या.
सदर व्यवस्थापनाने जे काही काम केलं त्याची पूर्वसूचना देणं गरजेचं होतं. सर्वप्रथम ती पूर्वसूचना त्यांनी दिलेली नाही आहे, कारण की हा जो आहे ना रहदारीचा एरिया आहे, रहदारीचा एरिया, इथे विठ्ठल रुक्माई मंदिर आहे, त्या मंदिरात भरपूर आपले इथले नागरिक बसतात, इथे गाड्या लावतात, तर ही सूचना पहिले देणं गरजेचं होतं. ती सूचना त्यांनी दिली नाही. बरं, सूचना दिली तर नाही, वरनं त्यांनी अँगल कटिंग केले आणि जो सिमेंटचा पोर्शन होता, जो भिंतीचा पोर्शन होता तो त्यांनी पाडलाच नाही, तो पावसाच्या ह्याच्याने गाड्यांवर पडला.
सुदैवाने याच्यात कुठली जीवितहानी नाही झाली. आता हे आपले रहिवासी आहेत, 2 मिनिटासाठी गेलेत घरी आणि पाण्याची बाटली घेतली. दुर्दैवाने यांचा जर मृत्यू झाला असता तर फार मोठं हानी झाली असती. हा मोठा प्रश्न आहे. इथे स्थानिक नागरिक आहेत, स्थानिक नागरिकांची एवढीच मागणी आहे, आमची पण एवढीच मागणी आहे, ज्या ज्या गाड्यांचं हे झालेलं त्याला गाडीला गाडी द्यावी, हीच आमची प्रशासनाकडे विनंती आहे आणि व्यवस्थापनाकडे पण विनंती आहे.
आमच्या गाड्या ज्या हे झाल्या त्या सगळ्या भरपाई करून द्या.
लावलेली इकडे ते.
इथं लावून जस्ट मला म्हणजे गाडी लावली आणि माझ्या पोरीला क्लासमधनं मी घेऊन आलो. जस्ट पाण्याची बाटली मी घ्यायला गेलो, पाणी बाटली घेऊन जस्ट वर एक मिनिट आला असं थोडं येऊन खाली पडलं साहेब ते.
तर गाड्यांचं नुकसान झालं, कुठल्या माणसाला कोणाला काय लागलंय का?
कोणाला काय लागलेलं नाही, फक्त गाड्यांचं नुकसान झालं आमचं बाहेर भरपूर झालं.
काय सरकारकडे मागणी कराल किंवा कंपनी व्यवस्थापनाकडे काय मागणी कराल?
आमची एवढी मागणी आहे की बाबा आमचं जर एवढं नुकसान झालं आहे, आमचं हातावरती पोट आहे, रोज कमवतो आमचं घर चालतं, तर आम्हाला बाबा गाडीला गाडी एखादी आम्हाला आणून त्यांनी द्यावी. बाबा एवढी बाकी.